भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा गहजब माजला. पडळकर यांनी सभेतून बोलताना थेट म्हटले की जयंत पाटील हा बिंडोक माणूस आहे. दर आठ दिवसाला तो सिद्ध करतो की तो किती बिंडोक आहे. एवढ्यावरच न थांबता ते पुढे म्हणाले, तू राजाराम पाटलांची अवलाद वाटत नाहीस, काहीतरी गडबड आहे. इतकंच नव्हे तर कार्यक्रम घेण्याची धमक माझ्यात आहे, जयंत पाटलांमध्ये नाही, असं आव्हानात्मक विधानही त्यांनी केलं. या वक्तव्यानं राजकीय वातावरण तापलं. यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. अनेक ठिकाणी मोर्चे काढले गेले, निषेध नोंदवला गेला. पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना फोन करून ही बाब गंभीर असल्याचं सांगितलं आणि पडळकरांनी केलेलं वक्तव्य राजकीय संस्कृतीला शोभणारं नाही असा निषेध व्यक्त केला. फडणवीस यांनीही या वक्तव्याला योग्य नाही असं मान्य करत राजकारणात अशा शब्दांचा वापर टाळावा अशी प्रतिक्रिया दिली. या संपूर्ण वादात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी केलेला औलाद संबंधीचा आरोप चुकीचा आहे, कारण जयंत पाटील हे खरोखरच सांगलीचे जनतेचे लाडके नेते आणि सहकार चळवळीचे पुरस्कर्ते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचे सुपुत्र आहेत. पाटील कुटुंबाची सांगली जिल्ह्यातील सहकार, शिक्षण आणि विकास क्षेत्रातील परंपरा आजही जिवंत आहे आणि जयंत पाटील यांनी त्या वारशाला पुढे नेलं आहे. त्यामुळे पडळकरांनी केलेले आरोप केवळ राजकीय असं असंतुलन निर्माण करणारे आणि वैयक्तिक पातळीवर जाणारे ठरले. जयंत पाटील स्वतः याआधी एका भाषणात म्हणाले होते की आपण टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतोच, म्हणजे प्रसंग मिळाला की आपण लोकांसमोर उभे राहतो. यावेळी देखील त्यांनी स्वतः फार आक्रमक भाष्य न करता कार्यकर्त्यांशी नाळ जोडून शांत पण ठाम पद्धतीनं या वक्तव्याचा प्रतिकार केला. अशा प्रकारे त्यांनी आपल्या संयमी आणि अनुभवसंपन्न शैलीतून पुन्हा एकदा दाखवून दिलं की राजकारणातील संघर्ष केवळ आक्रमक शब्दांनी नव्हे तर लोकांच्या पाठिंब्यानं आणि शालीनतेनंही जिंकता येतो. तर मित्रांनो, या सर्वांवरती तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या.